अ, प्रश्न गणिताचाच होता की एकीकडे बीजेपी पन्नास, अ, शिंदेची अ, शिवसेना त्रेपन्न होती आणि कुठेतरी इतके दिवस अ, जो खेळ चालू होता KDMC, आकडे मोड पळवापळवी, तो कुठेतरी ह्या परिस्थिती आम्हाला था- थांबताना दिसत नव्हता. भविष्यात ज्या काही निवडणुका असतात, समित्यांच्या असतात, कमिट्यांच्या असतात, अशा वेळेस पण काही गोंधळ होण्याची शक्यता आम्हाला दिसत होती. तर अशा वेळी आम्ही कुठेतरी एक बाजू अशी स्टेबल राहावी या हेतून एक अ, पाठिंबा दिलेला आहे. आणि ऑब्विसली शिवसेना शिंदे आणि बीजेपी हे एकत्र लढत आहेत, त्यामुळे त्यांना समर्थन देऊन आम्ही अ, त्यांच्यासोबत जातो.
सर, मनसेला काय भेटणार याच्यामध्ये?
भेटायचं काय, ते ब- सत्तेत असल्यावर कामं झाली, बस झाली आम्हाला. बाकी भेटण्यासाठी वगैरे विकास कामं
पण पण या संदर्भात
सर सर
होण्यासाठीच अ, आम्ही पाठिंबा दिला.
पण या संदर्भात UddhavThackeray पक्षाला तुम्ही काही सांगितलेलं आहे का?
अजून कोणते पक्ष आहेत?
कारण तुम्ही एका युतीमध्ये लढले होते.
हो, बरोबर आहे. आम्ही युतीमध्ये लढलो होतो, पण काय झालं, सुरुवात अ, काही नगरसेवक गायब झाले. अशा वेळेस आम्हाला आमच्या नगरसेवकांची चिंता होती, दुसऱ्यांची प- त्या, त्या गटाची चिंता होती.
म्हणजे कुठेतरी घोडे
कुठेतरी
थांब,
बाजार होऊ नये, सत्ता
होऊ नये.
मला जरा बाईक सुरू आहे, मी वेगळं आहे.
सत्ता बाजार होऊ नये.
त्यासाठी त्यासाठीच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
थोडं सविस्तर, थोडं सविस्तर.
KDMC ची पूर्ण जी अ, जनता आहे ती ब- हे बोर झाली या प्रकारात सगळ्यांना की इतके दिवस जे अ, राजकारण चालू आहे ते कुठेतरी थांबवायची.
अंबरनाथमध्ये जे झालं, अंबरनाथमध्ये जे झालं त्याची त्याची पुनरावृत्ती.
एक्झॅक्टली तसं तसं तिथे काय होण्याची अ, शक्यता होती आणि या अशा गोष्टी होऊ नयेत यासाठी आम्ही हा घेतलेला निर्णय आहे. हा कुठल्याही स्वतःच्या स्वार्थासाठी घेतलेला निर्णय नाही. आम्ही ठामपणे समोर समोर आलेलो आहे. माननीय राजसाहेबांनी आम्हाला अ, जेव्हा अ, आमचे आकडे समोर आले आणि आम्ही त्यांना गणित सांगितलं, त्यांनी आम्हाला सांगितलं की स्थानिक प- पातळीवर जो तुझ्या नगरसेवकांचा प- विषय असेल त्याच्यावर निर्णय घ्या आणि त्या अनुषंगाने.